बॉलिवूडमध्ये काही ठराविकच हिट चित्रपट देणाऱ्या अभिनेत्री Shraddha Kapoor आणि Disha Patani यांनी काम कमी पण मानधन जास्त हा पवित्रा घेतल्याची चर्चा सध्या चित्रपट वर्तुळात रंगली आहे. त्यामुळं त्यांनी एकदा स्वतःच्या कामाकडे जरा व्यवस्थित निरखून पाहण्याची गरज असल्याचं म्हटलं जात आहे. आगामी Saaho या चित्रपटातील Prabhas च्या हिरोईनसाठी या दोघींना विचारण्यात आलं होतं. Saaho मध्ये बॉलिवूड अभिनेत्रीला घ्यावं अशी चित्रपटाच्या निर्मात्यांची इच्छा आहे. भारतीय आणि सोज्वळ अशी अभिनेत्री त्यांना Prabhas साठी हवी आहे. याविषयी चित्रपटाच्या टीममधील व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे Shraddha Kapoor ही चित्रपटासाठी त्यांची पहिली निवड होती. त्यांनी तिला चित्रपटाची कथा वाचून दाखवल्यानंतर ती आनंदाने अगदी उड्या मारू लागलेली. पण तिनं मानधनाचा आकडा सांगितल्यानंतर पुढच्याच क्षणाला चित्रपटाच्या टीमला तिथून काढता पाय घ्यावा लागला. श्रद्धाचे रॉक ऑन 2 आणि ओके जानू हे गेले दोन्ही चित्रपट बॉक्स ऑफिसवर सपशेल फेल ठरले होते. असं असतानाही तिनं Saaho साठी मागितलेलं मानधन तोंडात बोटं घालायला लावणारं होतं. तिनं चित्रपटासाठी तब्बल 8 कोटी रुपयांची मागणी केली. तिच्या या मागणीनं तेव्हा सर्वांनाच धक्का बसलेला. तेलुगू चित्रपटांमध्ये कलाकारांना कधीच इतकं मानधन देत नाहीत असंही त्या व्यक्तीनं सांगितलं. पण तरीही तिनं मानधनात कोणतीही कपात केली नाही असंही सेटवरील व्यक्ती म्हणाला. श्रद्धाला चित्रपटाची कथा आवडली होती, तसंच तिला Prabhas सोबत काम करण्याचीही इच्छा होती. मात्र मानधनाच्या रकमेत अजिबात कपात होणार नाही यावर ती शेवटपर्यंत ठाम राहिली. श्रद्धानंतर या भूमिकेसाठी अभिनेत्री Disha Patani ला विचारण्यात आलं. दिशानं तेलुगू चित्रपटांतून तिच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यामुळं या चित्रपटात काम करण्यास ती नक्कीच इच्छुक असेल असं निर्मात्यांना वाटलं होतं. पण तिने तर निर्मात्यांची भेट घेणंही गरजेचं समजलं नाही. काही दिवसांनी भेट झाल्यानंतर माझी टीम तुम्हाला माझं उत्तर कळवेल असं तिनं निर्मात्यांना सांगितलं. त्यानंतर दिशानं चित्रपटासाठी 5 कोटी रुपयांची मागणी केल्याचं तिच्या टीमनं कळवलं. दिशा श्रद्धानंतर निर्मात्यांनी आणखी काही बॉलिवूड अभिनेत्रींची भेट घेतली, मात्र त्यांच्या पदरी तेथेही निराशाच पडली. Loksatta online entertainment bureau.